अपघातातील इन्शुरन्स क्लेमसाठी खोटा ड्रायव्हर दाखवून I C I C I Lombard insurance company police तसेच न्यायालयाची दिशाभूल करणं दोघांना चांगलंच महागात पडलं आहे. मल्हारी मारुती केसकर, राहणार लांडेवाडी चिंचोडी, तालुका आंबेगाव व नितीन बाळासाहेब घेगडे, राहणार पिंपळवंडी, तालुका जुन्नर या दोघांच्या विरोधात इन्शुरन्स कंपनीने आळेफाटा पोलिसात गुन्हा दाखल केलाय. सन दोन हजार अठरा साली मल्हारी मारुती केसकर, नितीन घेगडे व बंडू रामा केसकर हे तिघे ट्रिपल सीट मोटरसायकलने नगर कल्याण महामार्गाने आळेफाटा बाजूकडे निघाले होते. मल्हारी केसकर हे मोटरसायकल चालवत होते. त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नव्हते. यावेळी मल्हारी केसकर यांचे मोटरसायकलवरील नियंत्रण सुटले व समोरून येणाऱ्या जितो गाडीला धडक बसली. यामध्ये मल्हारी केसकर उडून जितो गाडीच्या काचेवर आदळले. यामध्ये जितो चालक विनोद किसन आहेर हे मृत्युमुखी पडले होते. यावेळी इन्शुरन्सची भरपाई मिळण्यासाठी मल्हारी केसकर याने नितीन घेगडे हा मोटरसायकल चालवत असल्याची खोटी माहिती पोलिसांना दिली होती. तसेच हे तिघेही ट्रिपल सीटने जात असताना दोघेच मोटरसायकलने जात असल्याचे सांगितले होते. यामध्ये एकूण साडेसात लाख रुपयांचा क्लेम मिळवण्यासाठी खेड कोर्टामध्ये दावा देखील दाखल करण्यात आलेला होता. यावेळी I C I C I Lombard कंपनीच्या प्रतिनिधीने केलेल्या चौकशीत हा क्लेम मिळण्यासाठी ड्रायव्हर बदली करण्यात आल्याची बाब स्पष्ट झाल्याने मल्हारी केसकर व नितीन घेगडे या दोघांच्या विरोधात आळेफाटा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. JUNNAR TIMES, Alephata.